शिवसेना नौपाडा विभाग प्रमुख प्रकाश पायरे व शिवसेना विभाग संघटिका सीमा प्रीतम राजपूत यांच्या पुढाकाराने एकतीस डिसेंबर रोजी सायंकाळी नऊ ते बारा या वेळेमध्ये ज्येष्ठ नागरिक बालक पालक कट्टा बी पी डी रोड, बेडेकर शाळेजवळ, नौपाडा येथे इंग्रजी वर्षी दोन हजार चोवीस अखेरचा दिवस आपण आपल्या परंपरेनुसार साजरा करण्यासाठी दोन हजार पंचवीस नववर्षाचे स्वागत करण्याकरिता आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुमधुर गाणी ऐकत आपल्या मित्रमंडळींसह केशरी दुधाचा आनंद घेत सोबतच अर्थातच आकर्षक अशी फटाक्यांची आतिषबाजी देखील इथे करण्यात आली. यावेळी गायक गायिका विजय हंडोरे, प्रवीण शहा, दीपकजी, नम्रता लालवानी, आनंद ठक्कर यांच्यासह इतर हौशी कलाकारांनी यावेळी आपल्या गाण्यांनी उपस्थित रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. सदर कार्यक्रमाला शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष कामगार नेते राजन राजे व इतर मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते शिवसैनिक ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर प्रसंगी शिवसेना नौपाडा विभाग प्रमुख प्रकाश पायरे व शिवसेना विभाग संघटिका सीमा प्रीतम राजपूत यांनी सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत त्यांचे आभार देखील व्यक्त केले.
रोज आती हो तुम ख्यालों में, रोज आती हो तुम ख्यालों में, जिंदगी में भी मेरी आ जाओ, बीत जाए न ये सवालों में, इस जवानी पे कुछ तरस खाओ।
हालत समझो सनम, हालत समझो सनम,
कहेंगे मुझसे ना हम,
हमारी भी कोई मर्यादा है, अदाए दिल की जानता ही नहीं, मेरा हमदम भी कितना सादा।
तर काय सांगाल कार्यक्रमाविषयी?
एकतीस डिसेंबर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येत होतं पब, दारूच्या बाटल्या किंवा धिंगाणा किंवा ह्याच्यापेक्षा काही ते वेगळं करावं अशी कल्पना सुचते आपल्याला. म्हणून आम्ही आमच्याच विभागात, आमच्या नौपाडा विभागामध्ये एक गाण्याचा कार्यक्रम ठेवला. गाण्याचा कार्यक्रम म्हणजे कसं की सगळ्या माणसांनी मिळून, सगळ्या नागरिकांनी मिळून ती गाणी म्हणायची आणि गाणी म्हणण्याबरोबर तुम्हाला रात्री बारा वाजता दारू नाही तर मसाले दूध मिळणार आहे, सोबत भाकरवडी असणार आहे आणि फटाक्यांची आतषबाजी असणार आहे. हा छोटासा कार्यक्रम आहे, पण त्यामागची कल्पना वेगळी होती की आपली जी तरुण पि पिढी आहे ते एकतीस डिसेंबर म्हटलं की त्यांना वाटतं की इंग्रजी वर्ष, पण इंग्रजी वर्ष आपण आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे साजरे करायचं. आणि दुसरं जे एक तारीख जे उघडणार आहे, जे आपले रेग्युलर कार्यक्रम असतो, ते एक तारखेला आपण झिंग डोक्यात झिंग असावी, ते गाण्याचा एक असा चांगला आस्वाद असावा आणि त्या आस्वादाने आपण पुढे जावं, म्हणून आमच्या लोकांची कल्पना आली. आज तुम्ही बघाल तर जवळजवळ शंभर दीडशे माणसं गाणी ऐकायला आलेले आहेत. आता साडे आता पावणे बारा वाजले, पावणे बारा वाजता आमच्यावरती आहेत. आता रात्री आम्ही मस्त मस्त सगळे मिळून मसाले दूध पिणार आहोत, भाकरवडी खाणार आहोत आणि फटाक्याची आतषबाजी करणार आहोत. सर्वांना येणाऱ्या दोन हजार पंचवीस नऊ वर्षाच्या हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. असं प्रेम ठेवा, बस, जय हिंद, जय महाराष्ट्र.